आपला छावा म्हणजे छत्रपती शंभूराजे. शंभूराजेचा Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 44मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलशातील गजस्य ही आपली सिरीज सुरू आहे. गजस्य म्हणजे हत्ती. हत्तीला उद्देशून महाराजांनी जे साहित्य लिहिलेलं आहे, जे श्लोक लिहिलेले आहेत, त्याची चर्चा आपण या पॉडकास्टमध्ये करत आहोत. आजचा हा त्यांचा श्लोक क्रमांक 120 हा श्लोक असा आहे. तापो नापगतस्य स्पृशा न च कृशा धूलीन धूता तनो अर्ण स्वच्छंदमकारी केली कवलः का नाम केली स्पृहा दुरोत्क्षित्पत्करेण हंत करिणा स्पृष्टान वा पद्मिनी प्रारब्धो मधुपैरकारणी महोझंकार कोलाहला. महाराज या ठिकाणी हत्तीचं वर्णन करत आहेत. तापो नापगत स्पृशा न च कृशा म्हणजे कायम पाण्यात डुंबण्याची इच्छा असणारा असून सुद्धा, तापलेला असून सुद्धा, पाण्यात राहून सुद्धा ज्याला तापलेला आहे असं मानलं जातं. हत्तीला अतिशय रागीट प्राणी आहे असं मानलं जातं. नच कृशा, कृशा नसूनही त्याला कृशा मानलं जातं. धुळी न धुता तनो म्हणजे धुळीनं स्वतः माखलेला असतो. पाण्यात डुंबूनही त्याला धुलीनं धुता तनो, ज्याचं शरीर हे कशानं माखलेलं आहे, धुळीनं माखलेलं आहे असं म्हणलं जातं. न स्वच्छंद मकारी केली कवल. मकारी म्हणजे जो मगरीचा शत्रू आहे, मगर ज्याला घाबरते. त्याचबरोबर केली कवलह म्हणजे केळीचे जे कवळ आहेत, जे काही पानं आहे, जे कंद आहेत, जे कंद तो खातो. का नाम केली स्पृहा, केली स्पृहा म्हणजे का अशा वेगवेगळ्या क्रीडा आवडणारा असं म्हणूनही त्याला ओळखलं जातं. दूरोक्षित पत्करेन हंत करीना, दुरूनच तो काय करतो तर वेगवेगळे जे काही कमळाचे फुलं आहेत ते असे उपटून फेकून देतो. स्पृष्टान वा पद्मिनी, आणि कधीही कमळाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत नाही, दुरूनच तो उचलून फेकून देतो. त्याच्याबद्दल असं वेगवेगळं काही म्हटलं जातं. प्रारब्धो मधुपैर कारणी महोझंकार कोलाहला, त्याच्या आसपास सातत्यानं त्याच्या मस्तकावर जो मध असतो त्या मधाच्या सुगंधानं सातत्यानं त्याच्या मस्तकाच्या आसपास अवतीभोवती हे वेगवेगळे कीटक असतात, मधुकर असतात, भ्रमर असतात.
आणि तरीही महो झंकार कोलाहल, त्यामुळे त्याला काय म्हणतात, झंकाराचा कोलाहल करणारा असं त्याला म्हणतात. या सर्व अर्थाचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जो जो ते हत्ती करत नाही ते ते नाव त्याला दिलं गेलेलं आहे. तो जे करतो नेमकं त्याच्या विरुद्धच त्याच्याबद्दल सांगितलं जातं. अशा पद्धतीनं जो हत्ती करत नाही तो ते करतो म्हणून त्याच्यानुसार त्याला नाव दिलं गेलं, नामाभिधान दिला गेलेलं आहे. असं का आहे? तर महाराज अन्योक्ती कलशात याचा दडलेला अर्थ असा आहे की तुम्ही काहीही करा, तुम्ही कुठलेही काम करा, कामावरून तुमची ओळख तुम्हाला प्राप्त होणं कसं आहे, कठीण आहे. कारण जे तुम्ही करत नाही तेच तुमच्या माथ्यावर टाकलं जातं. त्यामुळे अशा वेळी आपण काय झालं पाहिजे, सावध असलं पाहिजे. कोण काय म्हणतं, कोण काय बोलतं याचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतः जे काम करतो, जे कार्य करतो त्या कार्याला आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. जसं की हत्ती राहतो, कुणी काही म्हणा, हत्तीचं आपलं काम सुरू असतं. कुत्ते भौंके हजार, हाथी चले बाजार, किंवा हाथी चले बाजार, कुत्ते भौंके हजार. हत्ती बाजारात चालतो, कितीतरी कुत्रे भुकतात, हत्तीला फरक पडतो नाही. तसं हत्तीला काही नामाभिमान द्या तुम्ही, हत्तीला फरक पडत नाही. हत्ती आपलं काम चोखपणे करत असतो. तसंच आपण आपल्या जीवनामध्ये वागलं पाहिजे. कोण काय म्हणते याचा विचार करण्यापेक्षा आपण आपल्या कामावर फोकस केला पाहिजे. शंभू राजांना सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे हत्तीला वेगवेगळी नावं दिली जातात, अगदी त्या पद्धतीने त्यांच्या हयातीमध्ये आणि त्यांच्या नंतरही त्यांची यथेच्छ बदनामी करण्यात आली. त्यांनी जे केलेलं नाही ते सगळं त्यांच्या माथ्यावर लादण्यात आलं आणि त्यांनी जे केलेलं महान कर्तृत्व होतं ते झाकून ठेवण्यात आलं. त्यापैकी हा बुधभूषण आहे. आणि मग हा शंभूराजांचा बुधभूषण लोकांपर्यंत पोचावा, लोकांना समजावा म्हणून आज आमच्यासारख्या एखाद्या छोट्याशा माणसाला हे काम करण्याची वेळ आलेली आहे, किंबहुना ही संधी प्राप्त झालेली आहे. आणि ही संधी आणि हा श्लोक या दोन्ही गोष्टी या ठिकाणी चपकल बसतात. त्यामुळे कोण काय म्हणतं, आपल्यालाही किती सबस्क्रायबर होतात, आपल्या इथून किती प्राप्ती होते, हा विचार आपल्यासमोर गौण आहे. आपला विचार हा आहे की शंभूराजांचं साहित्य लोकांना समजेल या भाषेमध्ये, त्याच्यातला जो रस आहे, त्याचा जो आनंद आहे, तो आनंदही त्यांना प्राशन करता आला पाहिजे. अशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या शंभूवर्मन् कृत बुधभूषणच्या सिरीजमध्ये करत आहोत. आणि हाच संदेश देणारा हा बुधभूषणमधला श्लोक क्रमांक 120 होता. यानंतर आपण श्लोक क्रमांक 121 पाहूया.
भो भो करींद्र दिवसाने कियंती तावत तस्मिन मरो समती हय कुत्राचित्वम रेवा जले निज करेणु कर प्रयुक्ते भूयं शमं गमयेतासी निदा गदाहम. भो भो करींद्र, हे भो भो म्हणजे हे भाऊ, करींद्र दिवसाने कियांती तावत, एक दिवस तू इथं थांब, इथे राहा. हे भावा, एक दिवस तू या ठिकाणी राहा. तस्मिन मनरो समती हय कुत्राचित्वम, मान्य आहे, हा मरुस्थल आहे, म्हणजे हे वाळवंट आहे, इथे फारसं पाणी नाही आहे, इथं परिस्थिती प्रतिकूल आहे, तरी पण तू काय कर, 4 दिवस या ठिकाणी राहा. तुझं चित्त, तुझं मन या ठिकाणी 4 दिवस तू रमव. जर या ठिकाणी तुझं मन रमलं तर काय होईल, तर त्यानंतर मात्र रेवा जले निज करे नु कर प्रयुक्ते भूयम शमम गमेतासी निदा गदाहम. म्हणजे आज जर तू ह्या मरुस्थलाचा मार्ग स्वीकारलास, काही काळ याच्यामध्ये तर तू घालवलास, तर ही जी रेवा नदी आहे, ह्या रेवा नदीचं जे जल आहे, ह्या जलाचा अभिषेक तुला मिळेल. म्हणजे या रेवा नदीमध्ये तुला डुंबायला मिळणार आहे, तुला तुझा आनंद घ्यायला मिळणार आहे. कधी? जर आज तू काय केलंस, हे जे काही मरुस्थल आहे, हे जे वाळवंट आहे, ह्या वाळवंटामध्ये जर तू राहिलास. अर्भुयम शमम गमेतासी निदा गदाहतम. आणि मग या तुषाराने, आणि हे जे तुषार तुझ्या अंगावर तू घेणार आहेस, ह्या तुषाराने तुझा दाह झालेला आहे, ज्या शरीराला तुझा त्रास झालेला आहे, या मरुस्थळामध्ये, ह्या वाळवंटामध्ये जी उष्णता तुला सहन करावी लागलेली आहे, ही उष्णता, त्यामुळे झालेला तुझा त्रास हा सगळा काय होईल, रेवा नदीमध्ये डुंबल्यानंतर भरून निघेल. म्हणजे या मरुस्थलाचा काही काळ तू जर सहन केलास तर पुन्हा रेवा नदीसारख्या मोठ्या नदीमध्ये आंघोळ करण्याचं, डुंबण्याचं सौभाग्य तुला प्राप्त होणार आहे. म्हणजे शंभू महाराज सांगतात की हा जो मरुस्थळाचा कठीण काळ आहे, आयुष्यातला हा जो तुमचा कठीण कालखंड आहे, हा कठीण कालखंड तुम्ही काय करा, सहन करा, काही दिवस तुम्ही पार पाडा. जेव्हा तुम्ही या कठीण कालखंडातून पुढे जाल तेव्हाच काय होईल, तुम्हाला पुढे रेवा नदीमध्ये डुंबण्याची संधी मिळेल. म्हणजे आजचा जो वाईट काळ आहे, हा वाईट काळ काही काळ आपण सहन केला पाहिजे, त्याची तक्रार न करता त्यातून पुढे गेलं पाहिजे. जेव्हा आपण वाईट काळातून जास्तीत जास्त पुढे जाऊ तेव्हा साहजिकच आपण काय असू, या वाईट काळाला सहन करण्यास सक्षम बनू. आणि जेव्हा आपण या परिस्थितीला हँडल करण्यासाठी, सांभाळण्यासाठी सक्षम बनू, तेव्हाच आपल्याला काय होणार आहे, चांगला दिवस मिळणार आहे, चांगले दिवस आपल्या जीवनामध्ये येणार आहे. अन्योक्ती कलशामध्ये महाराज आजचा वाईट काळ सहन करा, उद्याचा तुमचा भविष्य काळ कसा आहे, उज्ज्वल आहे.
तर शंभू महाराजांच्या या संदेशासोबत आपण या ठिकाणी थांबूया. शंभू राजांचा Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि शंभूराजांचा Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.